नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस काँग्रेसचे विद्यमान तालुका अध्यक्ष गिरीश भाऊ शेटे यांच्या संपर्क कार्यालय अकलूज येथे आहोत आणि आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांची नुकतीच तालुका अध्यक्षपदी निवड झाली आणि एकूणच माळशिरस तालुक्यामध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये एक नवचैतन्य आलं आणि काँग्रेसच्या अनेक पदाधिकाऱ्यांची त्यांनी नेमणूक केलेली आहेत. काँग्रेसची जी कार्यकारिणी आहे माळशिरसची ती ऍक्टिव्ह होताना दिसते. भाऊ, तुम्ही अध्यक्ष झाल्यापासून पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका वगैरे केलेल्या आहेत, काय एकूण काँग्रेसची आज तालुक्यात काय परिस्थिती आहे?
पहिल्यांदा कार्यकारिणी करताना असं वाटलं होतं की लोकांचं जनमत काँग्रेसबद्दल हाय का नाही अशी परिस्थिती झाली होती. पण ज्या वेळेस मी पहिली कार्यकारिणी डिक्लेअर केली आणि कार्यकारिणी डिक्लेअर केल्यानंतर जेव्हा पदाधिकारी सगळे आपापल्या भागात फिरायला लागले, कार्यक्रम करायला लागले, तेव्हा लोकांना की उत्स्फूर्त निर्माण झाली की बाबा काहीतरी आता काँग्रेस करू शकतंय असा एक विश्वास निर्माण झाला आहे. त्यामुळं आता जी पहिली कार्यकारिणी नियुक्त केली त्याच्यानंतर विस्तारित कार्यकारिणी आम्ही अजून डिक्लेअर करणार आहे. किमान कमीत कमी तालुका कार्यकारिणीचे 50 एक लोक तरी आम्ही पदावर घेणार आहे आणि मग परत शाखा अध्यक्ष असतील किंवा गाव पातळीला बूथ कमिटी असतील, त्या पद्धतीनं सगळं आता इलेक्शनच्या अगोदर सगळं नियोजन करणार आहे.
नक्कीच, परंतु आपण काँग्रेस तालुका अध्यक्ष झाल्यापासून आम्ही बघतोय सोशल मीडियावर आपल्या बातम्या येतात, मुलाखती येतात की खरं लोक असे राजकीय विश्लेषक म्हणत होते की काँग्रेस उभारी घेईल का, परंतु आपण तालुका अध्यक्ष झाल्यापासून आपल्या उंचीप्रमाणे काँग्रेस रन करताना आम्हाला दिसते. किती साधारणतः तालुक्यामध्ये असे काय किती पदाधिकारी नेमलेत वगैरे असतात?
आता कार्यकारिणीमध्ये 18 लोकांची नियुक्ती केलेली आहे आणि अजून जवळजवळ 30-35 लोकांची नावं आलेली आहेत आपल्याकडे. आता ते चापसून बाबा ते पक्षाचे एकनिष्ठेने काम करतील का किंवा त्यांची आर्थिक परिस्थिती म्हणा किंवा ते पक्षासाठी वेळ देऊ शकतात का असं बघूनच आम्ही त्यांच्या नियुक्त्या करणार आहोत. त्या पद्धतीनं आता नियोजन चालू आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही काळामध्ये आता लागणार आहे. काँग्रेस त्या निवडणुकीसाठी माळशिरस काँग्रेस तयार आहे का?
आता आम्ही ज्यावेळेस पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती केल्या त्यानंतर आम्ही इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती चालू केलेल्या आहेत.
त्या बोरगावच्या कार्यक्रमात ज्यावेळेस मी डिक्लेरेशन केलं की बाबा आता कार्यकारिणी आम्ही डिक्लेरेशन केलेले आहे आणि पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीपत्र आम्ही जागेवर देत आहोत आणि इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीसाठी आमच्याशी संपर्क साधावा म्हणून आम्ही असे एक स्टेटमेंट दिलं होतं. त्या पद्धतीनं आता इच्छुक उमेदवार आमच्याकडे यायला चालू झालेले आहेत आणि इच्छुकांची यादी जवळजवळ आता एक तर तयार झालेली आहे, पण अजून इच्छुक उमेदवारांना आम्ही मुलाखती घेऊन त्या पद्धतीने कोण सक्षम आहे का आहे हे आपसात चर्चा करून मग निर्णय घेणार आहोत.
भाऊ, माळशिरस काँग्रेस कमिटी कोणत्या उमेदवारांना खरं तर उमेदवार पाठीमागं बघितलं तर मग ज्याचा वशील आहे किंवा काँग्रेसचा जो ज्येष्ठ नेता आहे त्याच्या जास्त संपर्कात असणाऱ्या अशा नेत्यांच्या कार्यकर्त्यांना उमेदवार मिळायच्या. पण आपण काय एक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष म्हणून तरुणांना, महिला वर्ग किंवा एकूणच जो ग्रास रूटला कार्यकर्ता काम करतोय अशा उमेदवारांची काय नावं पुढे देणार आहेत का तुम्ही?
आता आमच्या पक्षाचा अजेंडाच आहे सबका साथ सबका विकास. त्या अनुषंगानं मी सर्व जाती धर्मातल्या लोकांना घेऊनच उमेदवारी देणार आहे. जिथं जिथं आरक्षित जागा आहे त्या आरक्षित जागेवर तिथं उमेदवार त्यांना देणार आहे आणि सगळ्याला मिळून मिसळून घेऊन कार्यकारिणी म्हणजे गावावर तिथं शाखा अध्यक्ष असतील, बूथ कमिटी असतील आणि जे काय नियोजन म्हणजे आता आरक्षित जागेवर तर तिथं आरक्षित असलेली व्यक्ती दिली पाहिजे. त्यामुळं मी सगळ्याला बरोबर घेऊन संघटना बांधणी करणार आहे. त्याच्यामुळं कोणाचा दुजाभाव व्हायचा किंवा गैरसमज व्हायचा असा विषयच राहणार नाही. जो का काँग्रेसची वेळ देऊन निष्ठेनं काम करत तो सक्षम असेल त्याला उमेदवारी आम्ही देणारच आहे. मग तो कुठला आहे का आहे तो आम्ही बघणार नाही. तो आमच्या पक्षाची एक निष्ठा असला विषय संपला, त्याला आम्ही उमेदवारी देणार.
नक्कीच भाऊ, खरं तर गिरीश भाऊ शेटे हे माळशिरस तालुका अध्यक्ष ची धुरा हातात घेतल्यापासून त्यांच्याकडे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा घोडा लागलेला आहे, पदाधिकाऱ्याची ते नेमणूक करतायत आणि उद्या होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी जर माळशिरस काँग्रेस म्हणून ते सज्ज आहेत. खरं तर भाऊ, एक महत्वाचा प्रश्न तुम्हाला विचारेन मी की गेले अनेक वर्ष काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राहिलेले, काँग्रेसचे एकेकाळचे तालुकाध्यक्ष राहिलेले की ज्यांना देशाचे गृहमंत्री सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांनी संस्था असेल, कॉलेजेस असेल, काहीच कमी केलं नाही आपण म्हणून असे ते पाणीवचे प्रकाश बापू पाटील पक्षप्रवेश होणार आहे, त्याबद्दल आपलं काय मत?
आता ते पूर्वी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष होते. त्यानंतर परत त्यांनी काय कुठं कार्यरत नसल्यामुळं त्यांचा कोणी विषय घेतला नव्हता. मग आता हा जो विषय आहे की बाबा आता ते पक्ष बदली करून दुसऱ्या पक्षात चालले, ती वरिष्ठ लेवलचा विषय आहे, त्याबद्दल मी काय बोलू शकत नाही आणि मी बोलणं पण चुकीचं होत आहे. कारण माजी जिल्हा अध्यक्षांचा विषय जो आहे तो सुशीलकुमार शिंदे साहेब असतील, प्रणितीताई असतील किंवा जिल्हा अध्यक्ष असतील, हे ते निर्णय घेतात, त्यामुळं मी त्यात बोलू शकत नाही.
पण तरी पण एक तुम्ही माळशिरस तालुका काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आहेत आणि बापू सुद्धा तालुक्यातलेच आहे, परंतु एकेकाळी तुम्ही मिळून काम केलेलं आहे. परंतु एका ज्येष्ठ नेत्याने असं काँग्रेसला एकाकी टाकून भाजपमध्ये प्रवेश करण्याचं काय करणार, बापूंना काय गरज वाटली त्यांच्या थेट गांधी घराण्याचे संबंध असताना?
आता ते त्यांचा वैयक्तिक विषय आहे, त्या वैयक्तिक विषयात आपण बोलणं चुकीचं आहे. त्यांना काय पक्षाकडनं अयोग्य वाटलं किंवा योग्य वाटलं ते त्यांचा निर्णय आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे निर्णय घेतला ते त्यांचा त्यांचा विषय आहे, आपण त्याच्यावर काय बोलू शकत नाही.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहे, त्यामध्ये तुम्ही स्वतंत्र लढणार आहे का कोणाशी स्थानिक एखादी आघाडी जर स्थापन झाली तर त्या आघाडी बरोबर लढणार आहे? एकूण काँग्रेसची स्थिती काय असणार आहे?
आम्ही पहिल्यापासूनच भूमिका ठेवलेली आहे की स्वतंत्र आणि स्वबळावर लढायची भूमिका ठेवलेली आहे. त्यामुळं या वेळेस जेवढे का उमेदवार म्हणजे आमच्याकडे तर मुलाखती चालूच आहेत, पण आता आमचा पूर्ण मतदारसंघ पूर्ण झालेला असून सुद्धा लोक अजून इच्छुक आहेत की बाबा आम्हाला उमेदवार द्या म्हणून मागं लागले, तरी पण आम्ही सगळ्याच्या मुलाखती घेऊन योग्य उमेदवार देऊन कुणाचा गैरसमज होणार नाही किंवा कुठला वाद होणार नाही अशा पद्धतीनं विचार करूनच आम्ही उमेदवारी देणार.
नक्कीच भाऊ. आता एकूण माळशिरस तालुक्याच्या राजकारणावर येऊया आपण. खरं तर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, एकूण शेतकरी संघटना असतील, RPI चे गट असतील आणि एकूणच तुम्ही काँग्रेसच्या माध्यमातून या निवडणुकीला प्रथमतः सामोरे जाणार आहे. खरं तर एकूण सोलापूर जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती जर सद्यस्थितीत बघितली तर ऑपरेशन लोटस हे फास्ट रन घेताना दिसतंय, पळताना दिसतंय. आपल्या तालुक्यात सुद्धा परवा माने पाटील यांचा प्रवेश किंवा आता प्रकाश बापू, तुमचे काँग्रेसचे नेते प्रकाश बापू पाटील यांचा प्रवेश आहे. परवा जिल्ह्यातले बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजित शिंदे भाजपमध्ये गेले, राजन पाटील गेले, माजी आमदार यशवंत माने गेले. भाजपमध्ये ओघ वाटतोय काय नक्की एवढा भाजपमध्ये प्रवेश करण्याची संख्या काय? आपण कसं आम्हाला पत्रकारांना काय सांगाल की तिकडे प्रवेश एवढे का होत आहेत, नक्की यांना अडचण काय आहे?
आता तुम्ही जे प्रश्न विचारला त्यामध्ये गेलेले हे राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत, काँग्रेसचे फक्त तुम्ही प्रकाश पाटलांपुरतंच बोललं तर मी त्याच्यावर दिलीप माने पहिले काँग्रेसमध्ये होते, परत सेनेत गेले, परत काँग्रेसमध्ये आले, परत तो विषय वरिष्ठ लेवलचा आहे, त्यामुळे मी त्यात नाही भाष्य करू शकत.
दिलीप माने,
आता कसं आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, कोणी कुठं जावं, कोणाला कोणाचे विचार पडतात, काय होतं ते त्याचा विषय आहे तो, त्यामुळे त्या विषयावर आपण नाही बोलू शकत.
नक्कीच. परंतु आता या ज्या निवडणुका होणार आहेत, माळशिरस काँग्रेसचा निकाल कसा असेल? साधारणतः तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या किती जागा लढवणार आहे? त्याच्या आधी नगर परिषदेची निवडणूक कदाचित लागेल, निवडणुकीमध्ये उमेदवार किती असतील आणि एकूण निकाल तुमचा काँग्रेसचा कसा असेल?
आता इलेक्शन आम्ही पहिल्यांदाच, म्हणजे मी अध्यक्ष झाल्यापासून पहिल्यांदाच निवडणूक प्रक्रियेला सामोरं जात आहे, त्यामुळं मी ह्या वेळेस जेवढ्या जागा आहेत, म्हणजे आता अकलूज नगर परिषदेचा विषय घेतला तर 26 प्रभाग म्हणजे 26 नगरसेवकाच्या हिशोबाने निवडणूक आहे, 13 प्रभाग आणि 26 नगरसेवक आणि एक नगराध्यक्षाचे असे विषय जे काय उमेदवार आहेत ते आम्ही सर्व जागेवर उमेदवार देऊन स्वतंत्रपणे लढणार आहे. आता लढत असताना लोकांचं किंवा मतदारांचे काय विषय असतील ते मतदार आता ठरवून ना कोणाला निवडून द्यायचं कोणाला नाही द्यायचं, ते आता मतदारांचा विषय आहे. त्यामुळं आम्ही निवडणुकीला तर सामोरं जाणार आहे आणि स्वतंत्र आणि स्वबळावर लढायचा तर प्रयत्न करणार आहे. आता जनमत त्यांनी ठरवायचं लोकांनी की बाबा कोणाला निवडून द्यायचं कोणाला नाही, तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे.
उद्या जर वेळ आली की बाबा इथं स्थानिकला आघाडीच करावं लागते, युतीच करावं लागते, तर काँग्रेसचा हात तुम्ही कुणाला दाखवणार?
आम्ही पहिल्यापासून सांगत आलोय की आम्ही कुठल्याही पक्षाशी युती करणार नाही, आम्ही स्वतंत्र आणि स्वबळावर लढणार आहे. तसा मी वरिष्ठांना पण मेसेज दिलेला आहे, त्याच्यामुळं आम्ही स्वतंत्र लढायची तर भूमिका ठेवलेलीच आहे. पण आता आयत्या वेळेस जरी काय जरी झालं तरी आमचा निर्णय ठाम आहे की आम्ही स्वतंत्र आणि स्वबळावर लढणार आहे.
धन्यवाद गिरीश भाऊ. तर हे होते राष्ट्रीय काँग्रेसचे माळशिरस तालुका अध्यक्ष गिरीश भाऊ शेटे. यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रकाशबाबू पाटील यांचा उद्याचा भाजपाचा पक्ष प्रवेश सोहळा आणि काँग्रेसचे तालुकाध्यक्ष झाल्यापासून काँग्रेस माळशिरस तालुक्यामध्ये ऍक्टिव्ह होताना दिसते, रन करताना दिसते. या अशा अनेक प्रश्नासह आपण तालुकाध्यक्ष गिरीशभाऊ शेट्टे यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. बघू आपण आगामी काळात गिरीशभाऊ शेट्टे हे त्या शब्दाला जागतायत का, किंवा वेळ राजकीय एखादी वेळ आली तर ते स्थानिक आघाडीशी युती करतायत का, आणि एकूणच माळशिरस तालुक्याची राजकीय परिस्थिती भविष्यात काय असणार हे आपण Talk18 मराठीच्या माध्यमातून माळशिरस तालुक्यातील सर्व नागरिकांना दाखवणार आहोत. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद. मी Talk18 मराठी अण्णा भोसले, अकलूज.